36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
2024 या वर्षाखेरीस शेवटच्या पंधरवड्यात धारणी पोलिसांनी गोवंश तस्करी विरोधात विशेष मोहीम चालवून दिनांक 17 डिसेंबर रोजी 12 गायींना जीवनदान दिलं होतं. तसेच अज्ञात आरोपीविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले. तर यानंतर दिनांक 29 डिसेंबर रोजी रात्रीच्या सुमारास धारणीपासून 40 किलोमीटर अंतरावरील डबका गावात पोलिसांनी गुप्त खबरेवरून कत्तलीसाठी मध्य प्रदेश येथून हिवरखेडकडे जाणाऱ्या 16 गोवंशांची खेप पकडून गोवंश तस्करांमध्ये दहशत निर्माण केली आहे. या कारवाईमध्ये अंमलदार मोहित सोमेश्वर आकाशे यांच्या फिर्यादीवरून आरोपी मजरुद्दीन अजरुद्दीन, राहणार चिचारी, तालुका तेल्हारा याला अटक केली आहे. तसेच फरार आरोपींमध्ये जफरुद्दीन अजरुद्दीन, अब्दुल शरीफ, अब्दुल लतीफ, शेखलाल शेख जाफर, मो वाहिद, मोह शाहिद, साकिब खान, नासिम खान, जहीर खान, जबीर खान, शेख अवेज, शेख इमाम, अन्सर खान, शमशेर खान, उबेदुद्दीन, नईमुद्दीन, सर्व राहणार हिवरखेड, तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला यांच्यावर महाराष्ट्र पशुसंवर्धन अधिनियम तसेच महाराष्ट्र छळ प्रतिबंधक अधिनियम कायद्यान्वये कारवाई करून एकूण 2,46,000 रुपयांच्या गोवंश जप्त करून त्यांना वंदे मातरम गोशाळा पाबंदा येथे सुरक्षित ठेवण्यात आलंय. अटक आरोपी मजरुद्दीन अजरुद्दीन यास कोर्टापुढे हजर केलं असता कोर्टानं त्याला एक दिवसाची पोलीस कोठडीमध्ये रवानगी केली आहे. तसेच दिनांक 31 डिसेंबर 2024 रोजी हरिसाल येथून प्रवासी ऑटोमध्ये कोंबून येत असलेला गोवंश बैल पकडून दोन आरोपींवर गुन्हा दाखल करून वाहन जप्त करण्यात आले. अशी मागोमाग झालेल्या तीन कारवायांमुळे गोवंश तस्करांचे धाबे चांगलेच दणाणले असून पोलीस फरार आरोपींचा शोध घेत आहे. गोवंश तस्करीविरुद्ध धारणी पोलीस ठाणे हद्दीमध्ये पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांच्या आदेशान्वये ठाणेदार अशोक जाधव यांच्या मार्गदर्शनात PSI Satish Zalte, Hankare, Nitin Borsiya, Mohit Akashe, Jagat Telgote, Ram Solanke, Krishna यांनी सदरची कारवाई केली आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नितीन वरखडे, चिखलदरा.